विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव या ठिकाणी आलो. या ठिकाणी अनेक अ, नेते पुढारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी अ, मतदार बांधव तर नाही ते, परंतु अ, दुसऱ्या अ, जिल्ह्यातून आलेले आहेत, तरी आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, नाव सांगा सर.
मी मनोहर महाराज केंद्रे, गंगाखेड सामाजिक कार्यकर्ता आहे. पण आम्ही चार पाच दिवस आमचे विठ्ठलरावजी रबदडे मामा, जिल्हा परिषद सदस्य, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, धनगर समाजाचे नेते ॲडव्होकेट व्यंकटराव तांदळे साहेब, प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्रीरामजी मुंडे सभापती आणि जिल्हाध्यक्ष माजी भाजपा परभणी.
दुकानातून दिले पैसे, दुकानात ठेवले. चौऱ्याऐंशी हजार रुपये आरटीजीएस करायला सोनाजीरावला पाठवले. हॅलो,
आम्ही ह्या काल गेवराई जिल्हा केला, काल अंबाजोगाई, आज आज माजलगाव या तालुक्यामध्ये पंकजाताईच्या प्रचारासाठी या भागामध्ये नातेवाईक, सोयरे धायरे सर्व समाज बांधवाशी चर्चा आणि पंकजाताईला जास्तीत जास्त मतानं निवडून द्या आणि पंकजाताईला मत म्हणजे मुंडे साहेबाला मत काय, आणि जे मुंडे साहेबाचे जे स्वप्न राहिलेले या बीड जिल्ह्याचे ते पूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा पंकजाताई दिल्लीला पाठविणं ही काळाची गरज आहे.
हा जग्गू भैया. हॅलो, तुम्हाला फोन करतो.
म्हणून आम्ही प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये रोज सात ते आठ दहा गावाला सभा आणि दुसऱ्या पाच सहा गाड्या आहेत आमच्या. आम्ही आता तेरा तारखेला मतदान झाल्यानंतर या बीड जिल्ह्यातून आम्ही पुन्हा परत गावाकडे जाणार. यासाठी आमचा रात्रभर दिवसभर आमचा स्वखर्चानं आमचा हा प्रचार चालू आहे.
खरं
आपल्या चॅनलला आमची योगायोग भेट झाली, हा आपल्या चॅनलला आमची मुलाखत घेतली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
ऐका, अ, या ठिकाणी खरोखर आताच यांनी सांगितलेलं आहे की अ, बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या उमेदवार अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या प्रचारार्थ हे माजलगाव असेल किंवा बीड जिल्ह्यामध्ये अनेक तालुक्याच्या ठिकाणी जे की सखे सोयरे त्यांचे पाहुणे मंडळी यांच्या अ, निमित्तानं एक अ, प्रचारार्थाच्या निमित्तानं हे प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्हाला इकडल्या जी माजलगाव तालुक्यामध्ये तुम्ही काल गेवराई तालुक्यामध्ये गेला होता, त्या ठिकाणची परिस्थिती कशा प्रकारे अ, म्हणजे आढळली, जवळून घ्या.
काही नाही, मतदारामध्ये खूप उत्साह आहे. पंकजाताईला निवडून देण्यासाठी मतदार सज्ज आहे. काय बहुमतानं पंकजाताई निवडून या असं लोकांनी मला आत्मविश्वास दिलेला आहे की ताईला दिल्लीला पाठवायचं.
तर मला एक सांगा, तुम्ही जे म्हणताय निवडून पाठवायचं आहे, अ, खरोखर आहे, परंतु आणखी या ठिकाणी अ, विकासाची कामं असतील, हे विकासावर अ, म्हणजे निवडणूक आहे का जातीवादावर निवडणूक चालते सध्या, कसं वाटतंय तुम्हाला नेमकं?
ही विकासावर ही ही विकासावर निवडणूक जे या देशामध्ये जे मोदी साहेबांना जी प्रगती केली, काय गावोगाव जे रस्ते रोड जे विकास चालू आहे, हे विकास कधी झाला नाही.
बर
एवढा विकास चालू आहे म्हणून मतदारानं सुद्धा आपलं मत जातीभेद न करता विकासाला मत दिलं पाहिजे मतदारानं. काय विकास हा महत्वाचा भाग आहे, जात पॅटर्न हे महत्वाचा भाग.
खरोखर यांनी सांगितलेलं आहे की जात पॅटर्न महत्त्वाचा नसून विकासाला मत देणं गरजेचं आहे अ, असं सांगितलेलं आहे. या ठिकाणी दुसरे अ, अ, नेतेच आहेत ते पण त्यांच्याशी आपण संवाद साधणार. काय सांगू शकाल या अ, बीड लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
कालपासून आम्ही मी श्रीराम मुंडे, भाजपचा माजी जिल्हा अध्यक्ष, तसेच मनोहर महाराज केंद्रे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट व्यंकटरावजी तांदळे आणि माजी जिल्हा अध्यक्ष विठ्ठलरावजी रबदडे मामा, आम्ही सर्वजण या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताईच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही पूर्ण परळी, आंबेजोगाई, बीड, माजलगाव आणि इकडं गेवराई चार पाच तालुक्याचा प्रवास करीत असताना आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पंकजाताईला मतदान करण्यासाठी लोक उत्सुक आहेत. या ठिकाणी जातीपातीचं राजकारण न होता विकासाच्या बाजूने मत देण्याचा संकल्प दिसून येत आहे. भारतामध्ये नरेंद्र मोदी यांनी भारताची मान उंच करण्यासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, भारताचं नावलौकिक केलेलं आहे. त्यामुळे इथं पंकजाताई निमित्त मात्र उमेदवार आहेत, परंतु मोदीच्या नावावर हा महाराष्ट्रामध्ये मतदानाची लाट आहे आणि ती लाट अशीच कायमस्वरूपी राहील असं आम्हाला दिसून.
या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की पंकजाताईच्या अ, दिशेनं एक अ, लाट अ, तयार झालेली आहे आणि त्यांचं त्या निवडून येतील असा त्यांनी एक अ, निश्चय अ, सांगितलेला आहे. या ठिकाणी दुसरे अ, नेते आहेत, आपण त्या संवाद साधणार. काय सांगू शकाल या बीड लो- लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये?
बीड लोकसभेच्या संदर्भात एवढं सांगेल, महाराष्ट्राचे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची कन्या या सतराव्या लोकसभेची लोकसभेला उमेदवार म्हणून उभे आहेत.
मी जरा प्रचारात आहे ताईच्या बीड तालुक्यात, आता संध्याकाळपर्यंत मी आहे.
आम्ही पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये फिरत असताना आम्ही जवळून पाहिलं की ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली जाते.
मी जसा इथून
सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी या देशामध्ये अनेक महत्त्वाकांक्षी कायदे बनवले, अनेक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतले आणि विकासाचे द विकासाच्या दृष्टीने जर आपण पा पाहिलं, आज खूप भारत विकासाच्या माध्यमातून पुढे जात आहे. म्हणून मोदी साहेबांना मत म्हणजेच पंकजाताईंना मत आणि पंकजाताईंना मत म्हणजेच मोदी साहेबांना मत. एक विकासाचा विकास डोळ्यासमोर ठेवून, ध्येय ठेवून, कुठं जातीपातीच्या विषयाला बळी न पडता माझं सर्व मतदार बांधवांना विनंती आहे की आपण आपली पुढची दूरदृष्टी ठेवून देशाचा भवितव्य, देशाचा राज्याचा विकास हे ध्येय डोळ्यापुढं पुढं ठेवून आपण जात धर्म पंथ न मानता आपण विकासाचा एकच मुद्दा धरून त्या विकासाच्या मुद्द्यावर आपण सन्माननीय पंकजाताई मुंडे यांना कमळाच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून भरपूर अशा मतांना निवडून द्यावं असं आवाहन माझ्या वतीनं आणि माझ्यासोबत आलेले ॲडव्होकेट व्यंकटरावजी तांदळे, श्रीरामजी मुंडे, मनोहर महाराज यांच्या वतीनं मी करतो.
त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पूर्ण बोलतो.
शेवटचं आता.
या ठिकाणी दुसरे पण अ, या ठिकाणी अ, नेतेच आहेत. आपण त्यांची का- काय सांगू शकाल या अ, लोकसभेच्या निवडणुकी संदर्भामध्ये? दुसरे अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अ, अशोक हिंगे आहेत, यांच्या तुलनेमध्ये आपल्याला पंकजाताईंचं अ, कशा पद्धतीने आपल्याला एक उमेदवार म्हणून अ, सांगू शकाल?
बीड लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या कन्या पंकजाताई मुंडे ह्या लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार आहे. आपण म्हणलात की बजरंगआप्पा सोनवणे आणि इतर उमेदवार यांच्यामध्ये आणि ताईमध्ये खूप प्रकारचं अंतर आहे. त्याचं कारण असं आहे, ताईंनी जी केलेली कामं मुंडे साहेबांनी तर केलेच, पण त्याच्यानंतर सुद्धा पंकजाताईनं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये केलेलं काम, कामामधून दिलेलं या जिल्ह्यासाठी नाही महाराष्ट्रासाठी केलेलं योगदान, अनेक अशा चांगल्या लोकाभिमुख अशा प्रकारच्या राबवलेल्या योजना, देशामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे सर्वसामान्यासाठी जे लोककल्याणकारी योजना राबवल्या त्या एकदम तळागाळातल्या गोरगरीब जनतेच्या हिताच्या राबवल्यामुळे आम्हाला असं वाटतं आणि इथल्या जनतेशी चर्चा केल्यानंतर असं दिसून येतं की ही निवडणूक ना पक्षावर ना जातीपातीवर, ही निवडणूक विकासावर आहे आणि ही निवडणूक मतदारांनी आपल्या अंगावर घेतलेली आहे. त्या मतदाराच्या कल्पनेतून बोलण्यातून असं दिसून येतं की निश्चितपणानं लाखोंच्या मताधिक्यानं पंकजाताई मुंडे यांचा विजय होईल अशा प्रकारचा विश्वास या बीड लोकसभा मतदारसंघातील जनतेनं आम्हाला दिला आहे. आम्ही फक्त या लोकसभेमध्ये फिरत असताना ज्याच्या प्रत्येकाच्या तोंडी पंकजाताईचं नाव आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंकजाताईचा विजय पक्का आहे.
आत्ताच या प्रसंगी सांगितलेलं आहे की जनमत जनमत जे समाज आहे, मतदार बांधव आहेत, यांच्या माध्यमातून त्यांनी आताच अ, म्हणजे चौकशी केलेली आहे आणि त्यांच्याच अ, मत मतातून जे की म पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे हे जवळपास एक लाख मतानं विजयी होतील असा त्यांनी या प्रसंगी सांगितलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, माजलगाव.